ते सांगतात. या संपूर्ण प्रकरणावर आज अकोले शहरामध्ये मोठा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे, काय सांगाल?
खरं म्हणजे मी तर पहिलं अमित शहा आणि या भाजप सरकारचा मी तीव्र शब्दात निषेध करत आहे. खरं तर सोमनाथ सूर्यवंशी सारख्या युवकाचा, तो LLB शिकत होता, आई वडिलांचं सर्व काही त्याच्यावर घर चालू होतं आणि हे कोम्बिंग ऑपरेशन जाणून बुजून केलेलं आहे. भाजप आणि RSSची ही जी रणनीती आहे की हे आंबेडकरवादींना मिटवायचं, संविधान मिटवायचं, लोकशाही संपवायची, एवढाच त्यांचा मनसुबा आहे. आणि हा मनसुबा आम्ही आंबेडकरवादी जो आहे कधीही पूर्ण करून देणार नाही.
देशाचे गृहमंत्री म्हणतात की आंबेडकर आंबेडकर ही एक फॅशन आहे, आंबेडकर फॅशन आहे का?
आंबेडकर फॅशन नाही, पॅशन आहे, पॅशन. खरं म्हणजे आंबेडकर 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 एक वेळा नाही, 10 वेळा नाही, 1000 वेळा नाही, जीवात जीव असेपर्यंत आम्ही आंबेडकर म्हणणार, आंबेडकर म्हणणार.
नक्कीच जीवात जीव असेपर्यंत आंबेडकर. या ठिकाणी काही महिला कार्यकर्त्या सुद्धा आहेत. काय सांगाल, संविधानाची विटंबना होते, देशाचे गृहमंत्री म्हणतात की आम्ही आंबेडकर आंबेडकर ही फॅशन आहे, काय सांगाल, आंबेडकर फॅशन आहे?
तसं म्हणायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण देशासाठी संविधान दिलं. आज संपूर्ण देश हा संविधानावर चालतो आणि ज्या नालायकांनी या संविधानाचा अपमान केला त्यांना शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, हे सर्वांचं मत आहे.
नक्कीच या ठिकाणी अजून काही कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि तहसील कार्यालय या ठिकाणी आता हा मोर्चा धडकलेला आहे. अजून या ठिकाणी आपल्या सोबत कार्यकर्ते सुद्धा आहेत. साहेब, काय सांगाल की संविधानाची शिल्पाची विटंबना होते, त्यानंतर त्याचे जे काही आंदोलक होते सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीतच मृत्यू होतो. देशाचे गृहमंत्री जे आहेत ते म्हणतात आंबेडकर आंबेडकर ही फॅशन आहे, काय सांगाल या सर्व विषयावरती?
परभणीमध्ये संविधान शिल्पाची विटंबना झाल्याच्या नंतर जे पोलिसांमार्फत जे कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं, त्या ऑपरेशनमध्ये अनेक निरपराध लोकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन कोठडीमध्ये डांबून ठेवलं. त्याच्यामध्येच पोलिसांच्या अत्याचारामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्याचा अकोले तालुक्यातील सर्व आंबेडकरी समाज म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तसंच देशाचे गृहमंत्री पदासारख्या मोठ्या पदावर असलेले अमित शहा यांनी डॉक्टर आंबेडकरांबद्दल जे अपमानजनक वक्तव्य केलेलं आहे त्याचाही या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत.